नाशिकरोड उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत टोळक्यांकडून हॉटेल चालकावर जीवघेणा हल्ला झाल्याने परिसरात एकच खळबळ माजली आहे. मुक्तिधाम मागे असलेल्या हॉटेल मथुराचे संचालक नितीन हासानंद सचदेव हे गेल्या 2 महिन्यांपासून हॉटेल मथुरा चालवित असून त्यांच्याकडे राजवाडा देवळाली गाव येथे राहणारा डॅनियल उर्फ डॅनी थोरात हा वेटर म्हणून काम करत होता. शुक्रवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास मालक नितीन याने डॅनी यास ग्राहकांकडे आणि कामाकडे लक्ष दे म्हणून सांगितल्याने याचा राग आल्याने वेटर डॅनीने चालक नितीन सचदेव याच्याशी कुरापत काढून शिवीगाळ करत तेथून निघून गेला. काही वेळातच 6 ते 7 जणांच्या टोळक्याने हॉटेलमध्ये घुसून नितीन सचदेव हे काउंटरवर बसले असता टोळक्याने कोयता लोखंडी रॉडने प्राणघातक हल्ला केला. अचानक झालेल्या हल्ल्याने नितीन हा जीव वाचवण्यासाठी बाहेर पळाला असता त्याच्या मागे हल्लेखोर पळाले. नितीन रक्ताच्या थारोळ्यात पडल्याने परिसरातील नागरिकांनी नितीन याला नाशिकरोड येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बिटको रुग्णालय औषध उपचारासाठी दाखल केले. घटनेची माहिती मिळताच उपनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तातडीने सूत्र हलवत 3 संशयितांना ताब्यात घेतले. या हल्ल्यात नितीन सचदेव यांच्या डोक्यात मोठी दुखापत झाल्याने पुढील चाचण्या करण्यासाठी डॉक्टरांनी नातेवाईकांना सल्ला देत दिलासा दिला. दरम्यान मुक्तिधाम परिसरात घटनेची खळबळ उडाल्याने रोजच सायंकाळच्या सुमारास अनेक टवाळखोर कोयते घेऊन सर्रासपणे फिरतात अशी चर्चा व्यापारी वर्गात रंगली होती. नाशिकरोड परिसरात नेहमीच घडत असलेल्या कोयता गँगकडून जीवघेण्या हल्ल्याची ही आठवड्याभरात तिसरी घटना घडल्याने सर्वसामान्य लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून हल्ल्याची संपूर्ण घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. आता पोलीस या कोयता गँगचा छडा कसा लावतील याकडे संपूर्ण व्यापाऱ्यांचे लक्ष वेधून आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.